नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, रेशन धारकासाठी अतिशय महत्त्वाची, मोठी आणि आनंदाची बातमी असणार आहे. रेशनधारकांना आता रेशनऐवजी थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येणार आहेत. तसा GR शासनाने निर्गमित केलेला आहे. तो GR कोणकोणत्या जिल्ह्यासाठी आहे आणि कोणत्या रेशनधारकासाठी आहे ते पाहण्यासाठी एकच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल की महाराष्ट्र शासनाने कोणकोणत्या जिल्ह्यासाठी ही योजनेचा GR निर्गमित केला आहे. तर महाराष्ट्र शासनाने छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभाग तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ज्यांच्याकडे केसरी रेशनधारक शेतकऱ्यांसाठी अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ती कोणत्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे? तर ज्यांचे आधार लिंक असलेले बँक खात्यामध्ये ही रक्कम शासन देणार आहे. सदरची योजना सुरुवात ही दोन हजार तेवीस जानेवारी दोन हजार तेवीसपासून सुरू करण्यात आली आहे. आरंभची रक्कम ज्यावेळेस पहिल्यांदा ही रक् दोन हजार तेवीसमध्ये सुरू करण्यात आली त्यावेळेस लाभार्थीला दीडशे रुपये देण्याचे ठरवले होते, पण त्याच्यामध्ये शासनाने आता सुधारणा केलेली आहे. वीस जून दोन हजार चोवीसपासून एकशे सत्तर रुपये प्रति लाभार्थी अशी दरमहा म्हणजे दर महिन्याला शासन त्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये देणार आहे. तर तुम्ही यासाठी अर्ज कुठे करू शकता? तर तुम्ही तुमच्या स्थानिक स्वस्त धान्य दुकान जाऊन त्या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यासाठी कागदपत्र तुमचं बँक पासबुक लागेल आणि रेशन कार्डाचे पहिल्या व शेवटच्या पानाची प्रत. दरम्यान राज्यातील चौदा जिल्ह्यातील केसरी रेशनधारक शेतकऱ्यांसाठी या योजनेसाठी नवीन लेखशीर्ष प्रस्तावित करण्यात आला असून शासनाने याला अंतिम मान्यता दिली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना नियमित आर्थिक मदत मिळेल, ज्यामुळे त्यांचे आर्थिक स्थैर्य मजबूत होईल. शेतकऱ्यांनी योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर अर्ज करावा असे शासनाने सांगितलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला हा GR पाहायचा असेल तर आमच्या व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.